बंधूंनो, शासनाने 8 जुलै 2024 आणि 17 जुलै 2024 या दिवशी मुलींना उच्च शिक्षण मोफत मिळावं याच्या संदर्भात GR काढलेला आहे. पण गेल्या वर्षभरापासून जिल्ह्यामध्ये काही तक्रारी येत होत्या. मागच्या 8-15 दिवसांपूर्वी पण काही अभियांत्रिकी मुलींच्या तशा तक्रारी आल्या की या जिल्ह्यातले, या राज्यातले काही महाविद्यालय मोफत योजनेचा लाभ देत नाही आहेत. त्यावेळेला मी किरकोळ पातळीवर त्यांच्याशी संघर्ष केला, पण त्यात कधी यश आलं नाही. कारण महाविद्यालय ही अतिशय म्हणजे धनसंपन्न असतात, त्यामुळे मला त्याच्यात यश आलं नाही. पण यावेळेला काय झालं की काल परवा या मुलींनी आमचे शहराचे आदरणीय आमदार राजू मामा यांच्याकडे संध्याकाळी या मुलींच्या पालकांनी तक्रार केली. जेव्हा की मामा घाईत होते, मामा मुंबईला अधिवेशनासाठी जाणार होते आणि म्हणून मामा मला म्हटले की सर, यांचा काय विषय आहे तेवढा पाहून घ्या. म्हणून मी उद्याच्या दिवशी म्हणजे काल परवा मला मामा बोलले, म्हणजे मी काल सहशिक्षण संचालनालय उच्च शिक्षण जे आपलं जॉईंट डायरेक्टरचं कार्यालय आहे MGPच्या वरती, त्या कार्यालयामध्ये या मुलींना आणि यांच्या पालकांना मी घेऊन गेलो. त्या ठिकाणी घेऊन गेल्यानंतर त्यांनी अतिशय उदासीन उत्तरं आम्हाला द्यायला सुरुवात केली. म्हणजे त्यांना तर हे पटतच नव्हतं की आम्ही तक्रार करतोय, पण त्यांनी कशी नाईलाजाने आमच्या तक्रारी घेतल्यात. मुलींनी काही 15-20 मुलींनी तक्रारी दिल्या, त्या घेतल्यात. माझं म्हणणं त्यांनी ऐकून घेतलं आणि म्हटलं की संध्याकाळपर्यंत आम्ही तुम्हाला निर्णय देतो. त्याचं कारण इतक्या घाईचं असं होतं साहेब की IMR college जे आहे या शहरातलं IMR college, या कॉलेजमध्ये गेल्या 2024-25 म्हणजे मागच्या वर्षीसुद्धा ज्यांनी या मुलींनी ॲडमिशन होती, FYला ॲडमिशन होती त्याच्या आधी आणि या वर्षी लास्ट इयरला आहेत काही मुली. तर पहिल्या वर्षी फी भरली ते समजू शकतो, पण दुसऱ्या वर्षी म्हणजे 2024-25ला या मुलींनी जेव्हा फी भरली त्यावेळेला हा GR आलेला होता. या मुलींना ती फी पुन्हा परत मिळणं अपेक्षित होतं. यांनी त्यावेळी त्या ठिकाणी विचारलं किंवा आम्हाला मोफत शिक्षण असताना का मिळत नाही ही फी, म्हणजे तुम्ही आधी शिष्यवृत्ती भरा, त्याच्यानंतर शिष्यवृत्तीचे फॉर्म भरले की तुम्हाला ती मिळून जाईल. अनेक मुलींनी यातल्या काही कॅटेगरीचे आहेत, काही ओपन आहेत, त्यांनी फॉर्म भरले, त्यांनी जे डॉक्युमेंट्स अपेक्षित होते ते भरले, तरीसुद्धा शिष्यवृत्ती त्यांनी दिली नाही. आता 2024 सॉरी 2025च्याच एप्रिलमध्ये महिन्यामध्ये यांची परीक्षा होती. ती परीक्षा होती तर त्या परीक्षेच्या काळामध्ये त्यांनी सांगितलं की तुम्ही जर फी भरली तरच तुम्हाला हॉल तिकीट मिळेल, हॉल तिकीट ना, हॉल तिकीट मिळेल म्हणे. यांनी विनंत्या केल्या, विनवण्या केल्या, तेव्हा कुठे यांचं अंडरटेकिंग लिहून घेतलं आणि मग त्यांना ते फॉर्म तिकीट दिले आणि त्यांनी ती परीक्षा दिली. परीक्षा दिली तर त्या परीक्षेचा निकालच यांनी ते आजपर्यंत दिला नाही. का दिला नाही? का दिला नाही बेटा?
फीस पे केली नाही म्हणून ते निकाल देत नाही आहे. असं कोणतं राज्यामध्ये हे कोणतं पद्धत आहे? जेव्हा की राज्य म्हणतं, सरकार म्हणतं की या GRनुसार मुलींना उच्च शिक्षण मोफत आहे आणि हे सगळं असताना हे महाविद्यालय खुशाल फी भरल्याशिवाय आम्ही निकाल देणार नाही, हॉल तिकीट देणार नाही आणि यावर्षी तुम्ही फी भरली तरच महाविद्यालयात या. त्याच्यासाठी अल्टिमेटम त्यांनी दिला 10 तारखेचा, म्हणजे उद्याचा. आता हे कुठे योग्य आहे मला सांगा बरं. याच्यात या मुलींचे अनेक विषय आहेत, म्हणजे जवळजवळ 7-8 विषय आहेत. मी सर्व तुम्हाला एका प्रेस नोटमध्ये देतो आहे, पण असले विषय आहेत. तुम्ही आता या मुलींना पण विचारू शकतात त्यांच्या समस्या काय आहेत. प्रातिनिधिक स्वरूपात ते दोन तीन तुम्हाला देतील.
आपलं नाव आपलं नाव काय?
माझं नाव प्रवीण जाधव, भारतीय जनता पार्टीचा बुद्धिजीवी जिल्हा अध्यक्ष आहे मी, बुद्धिजीवी संघटनेचा जिल्ह्याचा.
ओके, याबाबत आपण काही
तर आपण दादा स्वतः सत्ताधारी पक्षाचे आपण हे असताना, पदाधिकारी असताना मग आपल्याला आंदोलन करण्याची गरज का भासली?
आंदोलनाचा विषयच नाही आहे ना, सत्ताधारीचा आहे. म्हणूनच मी म्हणतोय की सरकारने सांगितलेल्या GRनुसार तुम्ही आम्हाला द्या. म्हणजे आमचं कोणाला म्हणणं आहे, महाविद्यालयाला सरकारने तर दिले, मग आता त्यासाठी आलोय ना.
नाही तर ॲक्शन घ्यायला लावा ना. तुम्ही सत्ताधारी पक्षाचे आहात ना, तर थेट ॲक्शन घ्यायला लावा ना, आंदोलनची गरजच नाही.
हो, आंदोलनच नाही आहे हे, तक्रार निवेदन द्यायला आलो जिल्हाधिकाऱ्यांना.
हे काय काय निवेदन आहे.
आणि याच्यात म्हटलेलं आहे की आमचं म्हणणं तुम्ही जर आता नाही ऐकलं तर याच्या पुढे आंदोलन होईल, आम्हाला आंदोलनाची गरजच पडणार नाही. हे निवेदन द्यायला आलो आम्ही.
नाही तर तुम्ही, आमचं पण हेच म्हणणं आहे की तुम्ही सत्ताधारी आहात ना, थेट शिक्षण मंत्रालयाला सांगा की ॲक्शन घ्या.
हो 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 हो, काल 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 ऐका, कालच्या दिवशी या मुली आल्या.
हां, इथं कलेक्टर साहेबांना आपण येत आहे.
केव्हा आल्या बेटा तुम्ही माझ्याकडे? कालच्या दिवशी या माझ्याकडे आल्या. त्याच्यामुळे मी काल तातडीने जिल्हा सहशिक्षण संचालनालयाला भेटलो. एका दिवसात ते मला उत्तर देऊ शकले नाही. मला अपेक्षित होतं की संध्याकाळी त्यांनी उत्तर द्यावं, पण त्यांनी दिलं नाही. म्हणून मी आज जिल्हाधिकारी महोदयांना निवेदन देतो आहे. आणि आता जर वेळ पडली, साहेबांनी जर तयारी दाखवली तर सरळ सरळ आमदार महोदय आमचे विधानसभेमध्ये बसलेले अधिवेशनाचे, मी मामांना त्या ठिकाणून फोन लावेल आणि मामांशी अधिकाऱ्यांचं बोलणं होऊन देईल. न्याय मिळाल्याशिवाय राहणार नाही. सत्ता आमची आहे, न्याय मिळाल्याशिवाय राहणार नाही. कारण आमची विद्यार्थिनीची मागणीच काय आहे तर मोफत शिक्षण. आणि शासनाने म्हटलं की मोफत शिक्षण द्या. ही जी चिटिंग आहे हे कोण करताय? महाविद्यालय ही चिटिंग करताय.
कोणतं महाविद्यालय?
IMR college Jalgaon.
Okay, एकाच महाविद्यालयाबद्दल आपली तक्रार आहे की अजून काही दुसऱ्या कॉलेज?
एकाच महाविद्यालयाच्या मुली आहे या. कुठल्या बेटा तुम्ही?
एकाच महाविद्यालयाबद्दल आपली तक्रार आहे.
एकाच महाविद्यालयाच्या मुली आहेत या.
ठीक आहे, चल बेटा.
मी दर्शना सूर्यवंशी, मी IMR ची विद्यार्थिनी आहे. मी TYBCAमध्ये शिकत आहे. मीच नाही तर माझ्या सगळ्या जितक्याही मुली आलेल्या आहेत, आम्ही सगळ्या TYBCAच्या विद्यार्थिनी आहोत. तर आम्ही इथे आलेलो आहोत त्याच्या कारणाने की आमची कॉलेज आम्हाला जे GR निघालेले आहे मुलींबद्दल त्याला आम्हाला सवलत देत नाही आहे, फीस माफी देत नाही आहे. आम्ही आमच्या कॉलेजच्या डायरेक्टरजवळ जाऊन सनी बोलतो आहे, आमचे पॅरेंट्स बोलत आहे, पण डायरेक्टर जे आहेत ते आम्हाला जसं उत्तर हवं आहे तसं उत्तर देत नाही आहेत. ते आम्हाला जे कॉलेजचे क्लर्क्स आहेत त्यांच्याजवळ फिरवत आहे, फिरवाफिरवी करताय, आमची दिशाभूल करताय. ते आम्हाला सांगताय तुम्ही स्कॉलरशिपचा फॉर्म भरा, याचा फॉर्म भरा, पण स्कॉलरशिपचा फॉर्म हे सगळ्यांना उपलब्ध नसतो. तर आम्हाला जे GRमध्ये असेल जसं काही असेल ते आम्हाला व्यवस्थित सविस्तरपणे सांगावं, करेक्ट इन्फॉर्मेशन द्यावी, बस आमचं हेच आहे. आणि जे GR लागू झालेलं आहे ते आम्हा सगळ्या मुलींना उपलब्ध करून द्यावं, हीच आमची एक मागणी आहे.
ताई, कोणत्या वर्षाला तुम्ही
अशा किती विद्यार्थिनी आहेत ज्या वंचित आहेत?
थर्ड इयर BCA.
आणि किती फी भरली तुम्ही?
आमची टोटल फीस ही BCAची 27,000 आहे Per year, per year
Per year.
त्याची रीतसर पावती वगैरे दिली का तुम्हाला?
आहे. हो, पावतीन ते सगळं असतं. आणि आमची जी बॅच आहे ही थर्ड इयरची, आम्ही हे सगळे NMU under येतो, म्हणजे युनिव्हर्सिटी अंडर येतो. आणि आमचे जे अंडर म्हणजे फर्स्ट इयर आणि सेकंड इयर जे आहे हे ऑटोनॉमस आहे, म्हणजे ही आमची शेवटची बॅच आहे जी NMU under येते.
किती विद्यार्थिनी आहेत ज्या याच्यापासून वंचित आहेत की ज्यांचे फी?
सगळे जितक्याही मुली TYBCAमध्ये अंडर आहेत त्या सगळ्या ह्या लाभातून वंचित आहेत.